हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर आज आपण अस्तरचा ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत, ते पण झटकन. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर बॅक पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर आपण पुढचा पार्ट तयार करत आहोत. त्यासाठी हा कटोरी आणि साईड पार्ट जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बटन पट्टी तयार करणार आहोत. 2.5 इंचाची बटन पट्टी तयार केलेली आहे आणि ती पुढचा पार्ट उलटा ठेवून टेप मारून घेतली आहे. त्यानंतर जी पट्टी होती त्याला आपण फोल्ड केलेला आहे आणि ती पुन्हा एक पलटी मारून अशा प्रकारे आपली बटन पट्टी तयार झाली आहे. या बाजूला आपण बटन लावणार आहोत. तर मैत्रिणींनो, याच्या अगोदरचं पण पुढचा पार्ट मी अगोदर अपलोड केलेला आहे. कटोरी 2.5 ते 1.5 इंचाचे ते 2.5 इंचाचा टक्स टाकून कटोरी बनवलेले आहे. त्यानंतर साईड पार्ट आणि त्यानंतर क्रॉस पट्टी पण लावलेली आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूची पण पट्टी जोडलेली आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपण पुढच्या पार्ट दोन्ही पार्ट सारखे करून आपण तिरकस पट्टी आहे म्हणजे पायपिंग ती केलेली आहे. पायपिंग म्हणजे दाबटीप देऊन 1 इंचाची घेतलेली आहे, त्यावर एक शिलाई टाकलेली आहे आणि ज्या बाजूने शिलाई त्याच्या अपोजिट बाजूने हळूहळू पकडून आपण शिलाई टाकून घेतलेली आहे. त्यानंतर छोटे छोटे कट मारलेले आहे. पुन्हा ती पट्टी आतल्या बाजूने टाकून आपण तिथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. हा झाला आपला पुढचा पार्ट. आणि आपल्याला गोट जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे दाबटीप द्या. दाबटीप पण ब्लाऊजला खूप छान दिसते. तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजला दाबटीप असं पण किती छान असं वाटतंय की आपण जी गोट आहे तोच मारलेला आहे. तर अशा प्रकारे दुसऱ्या पण पार्टला आपण असंच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला पुढचा पार्ट तयार झालेला आहे. बघा, दोन्ही एका एक ठेवून घ्यायचे आहे, सारखे करून घ्यायचे आहे. तर आपण जेव्हा <clears throat> अस्तरचा ब्लाऊज स्टिच करू तेव्हा आपण पहिल्यांदा सगळे पार्ट जोडून घ्यायचे आहे. अस्तरला ज्यावेळेस कटिंग केले त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं उलट बाजू आणि सुलट बाजू. त्यानंतर आपण पुढचा पार्ट तयार केलेला आहे. पुढचा पार्ट झाल्यानंतर आपण मागचा पार्टची पण मी डिझाईनचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एक म्हणजे लेस डिझाईन बनवलेली आहे. आणि त्यानंतर आपण बाही जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर बाही परत इकडं स्टिचिंग करून घ्यायची आहे. पूर्ण फिटिंग मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आवडला तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला आता हे बघा, दोन्ही पण पार्ट आपले तयार झालेले आहे.
त्यानंतर इथं आपण अस्तर बघणार आहोत. तर अस्तर खालचा मेन फॅब्रिक सुईच्या बाजूने आहे, वरती अस्तर ठेवलेलं आहे आणि पण दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर कधी कधी इथं उलट बाजू सुलट बाजू आपल्याला समजल्या पाहिजे की आपण कोणत्या बाजूने ठेवले आहे, जेणेकरून आपल्या दोन्ही बाया एकत्र येणार नाही. आता खाली ठेवलेली आहे सुईची बाजू, पण काय झालं आहे, हा ब्लाऊज इतका कॉम्प्लिकेटेड आहे, उलटा आणि सुईचा समजतच नाही, दोन्ही बाजूंनी सारख्याच रेषा आहे. ते पण तुम्हाला सांगते मी, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हे बघा, इथं माझ्याकडून पण उलट झाल्यासारखं वाटत होतं, पुन्हा ते कट केलं होतं. पण इथं बघा जास्त ब्लाऊजचा कपडा उंची जास्त घेतली होती, आता मला कमी करायची होती, त्यामुळे ते मी कट केलं आहे. तुम्ही एकदा सुईचा उलटा कपडा बघून घ्यायचा आहे, त्यानंतरच स्टिच करायचा आहे. बघा खाली सुईचा कपडा आहे, वरती अस्तर आहे, पुन्हा दाबटीप दिलेले आहे आणि दाबटीप देऊन आपली बाही रेडी करून घ्यायची आहे. पण जेव्हा आपण अस्तर कट करतो तेव्हाच आपण ती व्यवस्थित करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पुढं चुकत नाही. खोलगट फुगीर बाजू हे अपोजिट बाजूला आल्या पाहिजे. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवले आहे, समजलं नसेल तर हे चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते एकदा नक्की बघा. त्यानंतर दुसरी पण बाई तशीच चेक करून घ्यायची आहे, ती पण तशीच हे करून घ्यायची आहे. आधी मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे, वरती बाही ठेवायची आहे, त्यानंतर शिलाई करून घ्यायची आहे, पुन्हा दाबटीप द्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही पण बाह्या आपल्याला रेडी करायच्या आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत खूप सोपी आहे. बघा, त्यानंतर दाबटीप देऊन घ्यायची आहे. टिप मारून झाल्यानंतर क्रॉस द्यायचे आहे थोडेसे छोटे छोटे आणि त्यानंतर दाबटीप देऊन घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुमची दुसरी बाई पण रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हाच व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे, जेणेकरून आपला ब्लाऊज शिवायला 10 मिनिटात आपला ब्लाऊज रेडी, 10 ते 15 मिनिटात आपला अस्तर जोडून पुढचा पार्ट तरी रेडी झाला पाहिजे. अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला एक तासामध्ये तुमचा पूर्ण ब्लाऊज रेडी होईल. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज स्टिच केला तर एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे बघा, एक क्रॉसमध्ये आलेल्या पाहिजे, जर क्रॉसमध्ये आल्या तरच आपल्या बाह्या एकसारखे येत नाही. त्यानंतर आपण काय करणार आहे, आता खाली सुईचा कपडा खाली बॅक पार्ट ठेवला आहे, वरती पुढचा पार्ट आहे मधोमध ठेवून शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे. बघा दोन्ही पण सारख्या बाजू, खाली पण आपण एक्स्ट्रा कापड असेल ते लगेच कट करून घ्यायचं आहे आणि शोल्डर चांगले पॅक करून घ्यायचे आहे अर्धा इंचाच्या अंतरावर, जेणेकरून अर्धा इंचाच्या अंतरावर दोन्ही पण शोल्डर आपण पॅक केलं आहे. एक्स्ट्रा कापड कट करून टाकायचं आहे. बघा दोन्ही पण शोल्डर जोडले आहे. जे एक्स्ट्रा आहे शोल्डरपाशी ते आपण कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग एक नंबर येते. त्यानंतर एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. दोन्ही मागचा आणि पुढचा पार्ट सारखा झाला का नाही ते एकदा चेक करून बघायचं आहे. जर इथं जर चेक व्यवस्थित नसेल तर आपले बाही जोडायला तर प्रॉब्लेम येतो, त्यामुळं आपण शक्यतो दोन्ही पण पार्ट सारखा करण्याचा प्रयत्न करायचा. याचा मागचा बॅक पार्ट मी तुम्हाला दाखवलाच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता इथं काय करायचं आहे, आपण कधी शोल्डरच्या मधोमध बाहीचं मध्ये आला पाहिजे, त्यासाठी कधी कधी शिलाई टाकून घ्यायची थोडी, नाही तर कधी कधी आपण तिथं टाचणी वगैरे जे असते कपडा हलवून ती लावून घ्यायची, जेणेकरून आपले जी बाही आहे ती एकसारखी येईल आणि शोल्डर मागं पुढं होत नाही. त्यामुळं आपण तिथं फिट करून काय कशाने तरी फिट करायचं आहे. आणि आपण आता बघा पुढच्या पार्टपासून आपण बाही जोडायला इथं सुरुवात केली आहे. पुढच्या पार्टपासून इथं आलेला आहे खोलगट भाग आणि फुगीर भाग मागच्या बाजूला येतो. बघा या गोष्टी बाही जोडताना लक्षात ठेवायच्या आहे, जेणेकरून तुमची बाही अजिबात चुकणार नाही. अशा प्रकारे आपली बाही जोडून घ्यायची आहे. दुसरी पण बाही अशी जोडायची आहे आणि बाहीला एकदा शिलाई घातल्यानंतर परत एकदा घालायची आहे, जेणेकरून ती लवकरात लवकर लवकर निघत नाही. अशा प्रकारे आपली बाही जोडून झालेली आहे एका बाजूची. आता आपण दुसऱ्या बाजूची जोडणार आहे, तिचं पण तसंच करायचं आहे, मध्ये करायचं आहे तिथं काहीतरी पेननी वगैरे आणि तिथं थोडंसं तुम्ही शिलाई पण करू शकतात, पण शक्यतो त्याने केलं तर मग एकदम सोपं जातं. किंवा मग टाचणी वगैरे लावायची आहे. आणि परत आता बघा पहिल्या बाईला पुढचा भाग आला होता, आता मागच्या बाईला हा फुगीर भाग आलेला आहे. म्हणजे तुम्ही खोलगट भाग एकदा येतो आणि फुगीर भाग एकदा येतो बाही जोडताना. हे छोटे छोटे टिप्स आहेत तर तुम्ही लक्षात घ्यायचे आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल आणि कमीत कमी वेळात तयार होईल. दुसऱ्या पण बाई तशी जोडून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे आपल्या दोन्ही पण बाया जोडून झालेल्या आहे. एकदा बाई जोडून झाल्यानंतर बाईची उंची घेतलेली आहे ते चेक करून घ्यायची आहे, दोन्ही बायांची उंची सेम आहे का नाही. त्यानंतर आता कमरपट्टी आपण आता फिटिंग करणार, तर कमरपट्टी जेवढं कंबर आहे त्याच्या मधोमध करून घ्यायचं आहे. समजा इथं 17 आहे तर 6.5 6.5 कंबरच्या मध्ये करायचं आहे. बघा या बाजूला 6.5 त्या बाजूला पण 6.5 अशा प्रकारे आपलं कंबर झालेलं आहे. त्यानंतर आता पुढचा पार्ट घेतलेला आहे. आता जिकडून जिकडून हुक अटकवायचे आहे तिकडून, म्हणजे जसं पुढचा पार्ट खून केला आहे तसंच करायचं आहे. आता हा साधा ब्लाऊज आहे, आपण फिटिंग अस्तरचं ब्लाऊज करतोय, त्यामुळे 2-3 रेषा वाढवून घ्यायच्या आहे, कारण आता इथं थोडा जाड कपडा आलेला आहे. आणि हा मी जो मापाचा ब्लाऊज घेतला आहे तो आहे सिंपल, मापाचा ब्लाऊज आहे सिंपल आणि तो आहे अस्तरचा, त्यामुळं जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा 1-2 इंच थोडं जास्त घ्यायचं आहे. बघा जसं माप होतं तसंच घेतलं आहे, पण 1-2 इंच आणि वाढाव घेतला आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, बॅक पार्टचा अर्धा भाग आणि पुढचा अर्धा भाग घ्यायचा आहे, मधोमध करून आपण पार्ट फिटिंग करून घेणार आहोत. आता बघा टीप मारायची आहे. आता मैत्रिणींनो याच्यात जसे आपण रेषा मारल्या, फिटिंगच्या रेषा मारल्या तशीच फिटिंग करून घ्यायची आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पण पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपल्या सोनू फॅशन चॅनलवर नवनवीन व्हिडिओ हे डेलीच अपलोड होत असतात आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की विचारा. आता इथं बाहीचा दंडघेर किती आहे तेवढं घेऊन इथं फिटिंगची रेष मारायची आहे. अशा प्रकारे दुसरी बाजूची पण ह्यासारखीच हे करायची आहे फिटिंग. तर बघा मैत्रिणी, शोल्डर मग एकदम मधोमध ते मोंढ्याचा जो भाग आहे तो अजिबात मागं पुढे झालेला नाही आणि ज्या फिटिंगच्या ज्या शिलाई होत्या एकदम सरळ आलेल्या आहे, अजिबात वाकड्या तिकडे नाही. तुम्ही जर ब्लाऊज व्यवस्थित कट केला ना तर तुमचा ब्लाऊज एकदम मस्त येतो. तुम्ही बघू शकता हा पण पार्ट तसाच फिटिंग करायचा आहे आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. आता हे इतका छोटा ब्लाऊज होता तर माझ्या बाही पण जात हातात जात नव्हत्या, पण तो असू द्या, तो माझ्या मम्मीचाच ब्लाऊज आहे. त्यानंतर आपण इथं जो बॅक साईडचा पार्ट तयार केला होता त्याला डीप नेक असल्यामुळं आपण ते नॉट लावणार आहे. इथं 3-3 इंचाचे नॉट घेतले आहे, 3-3 इंचाचे कापड घेतले आहे, त्रिकोण करून त्यात नाडे टाकलेले आहे आणि एक टीप मारून घेतलेले आहे. बघा टीप मारून झाल्यानंतर ते दोन्ही पण नाड्या सरळ करून घ्यायचे. परत एकदा त्रिकोण करतात नाडे टाकायचे आहे, शिलाई घालून घ्यायचे आहे, पुन्हा ते सरळ करायचे आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही पण फ्लावर्स तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. बघा आता आपली अशा प्रकारे 3-3 इंचाचे घेतले आहे. जर तुमच्याकडं डायमंडचे लटकन असेल तुम्ही कपड्याचे पण लटकन तयार करू शकता.
बघा. आणि जिथं कधी आपल्याला वाटत असेल चुकी तर तिथं लगेच थोडं शिलाई काढत तसंच पुढं ब्लाऊज शिवायचं नाही, कारण ब्लाऊज त्यामुळे फिनिशिंग वगैरे जाते. तर बघा मागं मी आता अडीच अडीच इंचाचे खून करते, पण हा ब्लाऊज खूप छोटा आहे, याचा गळा पण खूप छोटा आहे, त्यामुळं मी दीड दीड इंचाच्या याच्यावर खून करून दोन्ही पण जे नॉड आहे त्या कनेक्ट करून घेणार आहेत बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्या महिलांना खूप शिलाईची गरज त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोचवत चला, जेणेकरून आपल्या सगळ्याच महिलांना स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिच करता आले पाहिजे. हा या चॅनलचा प्रामाणिक हेतू आहे. मग दुसऱ्या बाजूला दीड दीड इंच खून करून आपण दुसऱ्या पण बाजूला नॉट्स लावून घेतलेले आहे बघा. अशा प्रकारे आपले ते बाही पण जोडून झालेले आहे बघा, दोन्ही बाजून नॉट लावून झालेले आहे आणि बटन पण लावून झालेले आहे. बटन वगैरे काही दाखवलं नाही, जे एक्स्ट्रा कापड आहे ते पण कट करत चला. आणि ब्लाऊज बॅक पार्टचा असा फायनल लुक. आणि बघा कटोऱ्या एकदम मस्त गोलाकार आलेले आहेत.